दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एक महत्वाची बैठक सध्या देश जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबद्दल अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संवेद मीटिंग लावलेली होती आणि ती सव्वा बाराला संपली ते जेव्हा आम्हाला साडेबारा वाजले त्यामुळे आम्हाला उशीर झाला ह्याची नोंद कृपया आपण घ्यावी तरी देखील मी आपल्या सगळ्यांच्या समोर दिलगिरी व्यक्त करतो सावकारी यंत्रणेच्या तावडीतून शेतकऱ्यांची सोडवणूक करण्यासाठी पुणे जिल्ह्यातील सुपे परगणे शेतकऱ्यांनी केलेल्या ऐतिहासिक दख्खनचा उठावाला बारा मे अठराशे पंच्याहत्तरला तो उठाव झाला आणि आज बारा मे दोन हजार पंचवीस बरोबर दीडशे वर्ष झाली आणि मला अनासकर एकदा म्हणाले होते की दादा बारा मेला आम्ही राज्याच्या प्रमुखांना म्हणजेच देवेंद्रजींना आदरणीय साहेबांना पवार साहेबांना गडकरी साहेबांना एकनाथरावजींना असं बोलवतोय तुम्ही पण त्या कार्यक्रमाला या आणि दीडशे वर्ष बघता बघता पूर्ण झालेली असताना मी सुरुवातीला त्यानिमित्त जन या शौर्य लढ्यामध्ये झुंजारपणे लढलेल्या तमाम भूमिपुत्रांचं बळीराजाचं शूरवीरांचं कृतज्ञापूर्वक स्मरण देखील करतो आणि त्यांच्या कार्याला वंदन देखील करतो महाराष्ट्राच्या मातीला तसं बघितलं तर संघर्षाचा सवराचा मोठा इतिहास आहे मात्र या निमित्तानं आणखी एक गोष्ट मला आपल्याला सगळ्यांना आठवण करून द्यायची ती म्हणजे ज्या सुप्याच्या भूमीमध्ये हा उठाव झाला सुपा आपल्याला साधारण महाराष्ट्रात दोन सुपा माहिती आहेत एक पारनेर तालुक्यातलं सुपा आणि एक दुसरं बारामती तालुक्यातला आमचा सुपा परगणा परिसर आणि ती भूमी स्वराज्य संकल्पक शाहजीराजांची जागिरीत होती तिथला कारभार काही काळ स्वराज्य जननी जिजाऊ महासाहेबांनी पाहिला त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा कर्तृत्वाचा वारसा ह्या भूमीला मिळाला त्या मातीला शौर्याचा धैर्याचा आणि कर्तृत्वाचा सुवर्ण इतिहास आहे आणि ह्या निमित्तानं मी छत्रपती शिवाजी महाराजांना पण तसंच शहाजीराजांना जिजाऊ महासाहेबांना त्यांना पण मी अभिवादन करतो मला एक आणखी गोष्ट अभिमानाने सांगायची की दख्खनच्या उठाव झालेल्या सुप्याची शौर्यभूमी ही माझ्या बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये येते ज्याचं प्रतिनिधित्व आदरणीय साहेबांनी सदुसष्ट पासून एक्क्याण्णव पर्यंत केलं विधानसभेमध्ये आणि मी एक्क्याण्णव पासून आजपर्यंत सारे तीन दशकापासून त्या भागाचं प्रतिनिधित्व करत करतोय आणि त्याच्यामुळे दख्खनचा उठाव मला आणखी जवळचा वाटतो कारण ह्या सुप्याच्या मातीशी आणि परिसरा त्या परिसराचं माझा एक वेगळं नातं आहे आणि त्या भूमीच्या शौर्याला आणि पराक्रमाला आम्हाला सगळ्यांना त्याचा रास्ता अभिमान आहे दख्खनचा उठावाच्या शतकोत्तर स्वर्णमहोत्सवी दिनानिमित्त राज्य सरकार सहकारी राज्य सहकारी बँकेनं सहकाराचं सक्षमीकरण राज्य शासनाचं धोरण हा परिसंवाद आयोजित केलेला गडकरी साहेबांचे मत नेहमी स्पष्ट असतात आपण सगळ्यांनी ऐकली ते साधारण काळानुरूप काही आपण बदल केले पाहिजेत काही निर्णय घेतले पाहिजेत काही धाडसानी पावलं उचलली पाहिजेत अशा प्रकारची भूमिका गडकरी साहेब पहिल्यापासून मांडत आलेले आज पण देशामध्ये दे ते महत्वाचं खातं नॅशनल हायवेचं सांभाळत आहे आणि त्यांच्याशी खुलेपणाने बोलताना बऱ्याच काही गोष्टी ते मनमोकळेपणाने सांगत असतात आज त्यांनी काही गोष्टी सांगितल्या विद्याधर अनस्करांचा ह्यामध्ये भरपूर अभ्यास आहे आपण पण काही मान्यवर बसलेला आहे मलाही माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात करताना सहकारातूनच मला, करता मला संधी महाराष्ट्राने दिली आणि त्याच्यामुळे सहकार थोडंसं जवळचं नातमा यासारख्या कार्यकर्त्याचं आहे मुख्यमंत्री तर शेवटचं भाषण करणारच आहेत परंतु मी एवढं आपल्याला सगळ्यांना सा सांगतो की सहकारामध्ये ज्या काही गोष्टी बदल करायचे सध्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हे वेगळा विभाग त्या ठिकाणी काढलेला आहे पूर्वी तो कृषी विभागाशी संबंधित होता परंतु वेगळा सहकार खात्या वे काढलं आहे आणि ते अमित शाह साहेबांच्याकडे दिलेलं आहे आणि त्यांनी पण ह्या खात्यामध्ये लक्ष घातले मगाशी एकनाथरावांनी त्याबद्दलचे बरेच दाखले आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेले आहेत त्याच्यामुळे मी त्याचा पुनरुच्चार करत नाही पण ते फार सक्षमपणे हे खातं चालवतायत त्याच्यात अमूलाग्र बदल आणण्याचा प्रयत्न ते त्या ठिकाणी करतायत आणि आज राज्य सहकारी बँकेच्या प्रशासक अनासकरांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं जे काही हा कार्यक्रम आयोजित केलेला आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षाच्या निमित्तानं त्याबद्दल मी त्यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो त्यामुळे त्यांचं मोल एक वेगळं अशा पद्धतीचं आहे कारण हा कार्यक्रम होत असताना एम एस सी बँकेच्या बद्दल देखील अतिशय चांगल्या प्रकारची बँक ही चाललेली आहे अनेक वर्ष म्हणजे अनस्कारांचं खरं तर कौतुकच केलं पाहिजे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असले तरी अनस्कार प्रशासन देवेंद्रजी आले तरी अनास्कर प्रशासक सहकार खातं आमच्याकडे आलं तरी अनास्कर प्रशासक मागे बाळासाहेब पाटलांकडे कर सहकार करतो पवार तो साहेबांनी मला सांगितलं तिथं प्रशासक अनास्करांना ठेवायचं संपला विषय त्याच्यामुळं मला वाटतं त्यात आता तुम्ही बहुतेक प्रशासक activate... राहताय Republic... का काय मला शंका यायला लागली परंतुकारी जी मी तुमचं कौतुक करेन कारण तुम्ही ज्या पद्धतीनं बँक चालवली आहे कारण या बँकेमध्ये मी देखील एक वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे आज बासष्ट हजार कोटी रुपयाचा विक्रमी व्यवहार आणि त्याच्यामध्ये जवळपास लागोपाठ चार वर्ष सहा कोट सहाशे कोटीच्या पेक्षा जास्तीचा नफा हा तुम्ही त्या ठिकाणी मिळवताय यंदाचा पण नफा हा जवळपास सहाशे एक्कावन्न कोटीत गेल्या वर्षी सहाशे पंधरा कोटी त्याच्या आधी सहाशे दहा कोटी त्याच्या सहाशे दोन कोटी अशा पद्धतीनं ही बँक चाललेली आहे आणि पाच हजार कोटीचं वर नक्त मूल्य नेटवर्क ज्याला आपण म्हणतो देशातली एकमेव बँक आहे अशा प्रकारची ही एक बँक खरोखरच महाराष्ट्र राज्याच्या नावाला साजेस सा काम दी महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह बँकेचं चा चाललेलं मी सगळ्या अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं एमडीचं आणि प्रशासकांचं मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो त्याला कुठही दृष्ट्या लागून देऊ नका अशी विनंती पण करतो त्यामध्ये हे सगळं काम करत असताना एकंदरीतच जरा ज्यावेळेस सावकारी विरोधामध्ये उठाव करण्याचा सुपा परगण्यातील समृद्ध असा ऐतिहासिक वारसा दीडशे वर्षापूर्वी हे सगळं घडलं आणि दख्खनच्या या उठावात शेतकऱ्यांनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला जोरदार अशा प्रकारचा प्रतिकार केला आणि या लढ्यात शेतकऱ्यांनी सर्वांनी साथ दिली सर्व समाजाने सावकारांना बहिष्कृत केलं आणि या उठावाचं नेतृत्व कोणी एका व्यक्तीनं किंवा समूहाने केलं नाही तर सर्व समाजानं सावकारांच्या विरोधात हे नेतृत्व केलं आणि या उठावात शेतकऱ्यांच्या बरोबरच समाजातल्या अठरा पगड जाती जमाती त्याच्यामध्ये बारा बलुतेदार सहभागी झाले जोद्या इतिहासात अशी नोंद आहे की या उठावानंतर नाभिक समाजाने सावकारांची केस कापण दारी करणं सुद्धा बंद केलेलं होतं यावरून त्या काळामध्ये या उठावाची प्रकरता किती होती हे आपल्या लक्षामध्ये येईल आणि हा सुपा परगणाचा सुरू झालेला उठाव त्याचा लोन पुणे जिल्ह्याच्या शेजारच्या पूर्वीचा अहमदनगर आत्ताचा अहिल्यानगर सातारा सोलापूर नाशिक या जिल्ह्यात पण वेगाने पसरलं आणि या दख्खनच्या भूमीवर या उठावाचं लोण पसरल्यामुळं या उठावाला दख्खनचा उठाव म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं आज या सगळ्या गोष्टी आपल्या समोरनं गेल्यात सहकारामध्ये अमूलाग्र अशा प्रकारचे बदल होत आहेत अजूनही काही बदल झाले पाहिजेत अशा प्रकारची भावना अनेकांची आहे काही गोष्टी इथं बोलत असताना सांगितलं यांनी अनासकरांनी की संस्थेने चांगला नफा मिळवल्यानंतर हो संचालक बोर्डाला पण काही त्या ठिकाणी मिळालं पाहिजे त्याबद्दल देवेंद्रजी सांगतील पण ज्यावेळेस संस्था अडचणीत आणण्याचं काम संचालक बोर्ड करतं त्यावेळेस त्यांच्याकडनं पण काहीतरी वसूल केलं पाहिजे पण होतच नाही ते एटीएटला स्थगितीने जरी मिळते मग ते संचालक बोर्ड काय करत सत्ता कुणाची ते बघत आणि मग सहकार मंत्री जो असेल त्याच्या जा पक्षाकडे जातात आणि तिथन स्थगिती आणतात हे कुठंतरी बंद झालं पाहिजे माझं तर स्पष्ट मत मत आहे देवेंद्रजी अशा पद्धतीनं चुकीची वागणारे लोक उद्या सत्ताधारी पक्षामध्ये येण्याचा त्यांनी प्रयत्न केला तरी यांना थांबवलं पाहिजे किंवा प्रवेश दिला तरी त्यांच्यावर पुढची ऍक्शन झाली पाहिजे मग ही सगळी सुता सारखी सरळ होती होतं काय त्याच्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की नाही आता आपण तिकडं प्रवेश केला म्हणजे आपलं काम झालं आता आपलं स्टे स्थगिती हे जे काही चालतं हे काही बरोबर नाही मुद्दा म्हणून कुणाला ना पण त्रास देऊ नका ज्यांनी चुका केल्या त्यालाच त्रास झाला पाहिजे जे चांगलं काम करेल त्याला त्रास द्यायचं काहीच कारण नाही